नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे आपलं मस्त असं लिंबाचं लोणचं. कारण थंडीचे दिवस आहेत, बाजारमध्ये खूप छान असे लिंब येतात. हे लोणचं एकदम थंडीच्या दिवसामध्ये घातल्यामुळे पूर्ण एक वर्षभर टिकतं. तर आपण घरीच मसाला तयार करून हे आपण लोणचं बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक 10 ते 12 लिंब घेतलेले आहेत. या लिंबाला स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्यांनी छान कोरडं करून घेतलेले आहेत. त्यासाठी घेतलेला आहे 1 चमचा हिंग, 1 चमचा हळद आणि 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लिंबू कापून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लिंबू कापून घ्यायचे आहेत, म्हणजे लिंबाच्या फोडी करून घ्यायचे आहेत. तर मी एका लिंबामध्ये 8 फोडी करून घेतलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता लिंबाची एकदम पातळ साल आहे. तर अशाच प्रकारे जी लिंबाची पातळ साल असते तेच लिंब घ्या. जाड्या सालीचे लिंब घेतल्यामुळे लोणचं हे कडवट होतं. तर अशाच पद्धतीने हे पातळ सालीचेच लिंब घ्या. तर आपण हे कट करून घेतलेल्या फोडी एका काचेच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकलं आणि हिंग टाकून घेतलेलं आहे. तर आपण या लिंबाच्या फोडीला छान हळद, मीठ आणि हिंग छान या फोडीला लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण चमच्याने पण छान असं याला मिक्स करून घ्यायचं. तर आपण आता हे छान मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून एक 4 ते 5 दिवस हे लिंब आपल्याला मुरवण्यासाठी ठेवायचे आहेत. तर हे आपण 3 ते 4 दिवस हे लिंबाच्या फोडी मीठ, हळद, हिंग घालून मुरवत ठेवले होते. तर छान आपले हे लिंबाच्या फोडी मऊ झालेले आहेत. तर लगेच आपण या लोणच्याचा मसाला करणार आहोत. तर लोणच्याचा मसाला करण्यासाठी लागणारं साहित्य, 1 वाटी गूळ घेतलेला आहे खिसून, मीठ, हळद, लाल तिखट, मोहरी, मेथी आणि जिरं घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे मसाले घालून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतलं आणि छान थोडं हलकंसं याला गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये घालून घ्यायचं आहे मेथी. मेथी घालून छान याला पण 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं घालून छान याला 1-2 मिनटं परतवून घ्यायचं आहे. तर आपले हे मसाले छान परतले गेल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये हे मसाले काढून घ्यायचे आहेत. तर आपल्याला या मसाल्याला एक 10 ते 15 मिनटं याला थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. तर आपले हे मसाले थंड झालेले आहेत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जाडसर याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान असं जाडसर हे मसाले वाटून घेतलेले आहेत. तर आपण जे लिंबाच्या फोडी घेतलेल्या होत्या तर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर चवीनुसार लाल तिखट टाकून घेतलं.
नंतर जे आपण मसाला केला होता ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एक वाटीभर गूळ घालायचं आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर वापरली तरीही पण चालते, तर मी इथे गूळ वापरलेला आहे. तर छान याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण छान असा हा लिंबाच्या फोडीला आपण करून घेतलेला मसाला लावून घेतलेला आहे. जे आपण याच्यामध्ये गूळ घालून घेतलेलं आहे त्याच्यानं थोडं थोडं असं पाणी सुटतं. तर अशा पद्धतीने आपले हे लिंबाचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तर या लोणच्यावर आपण एक 4 ते 5 दिवस आपल्याला झाकण ठेवून असंच हे लोणचं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर 4 ते 5 दिवस झाल्यानंतर अशा पद्धतीने आपले हे लोणचं बनवून तयार होते. तर आपण एका काचेच्या भांड्यामध्येच सहसा हे लोणचं ठेवून द्यायचं आहे. तर मस्त असं हे घरगुती पद्धतीने घरगुती मसाला वापरून हे आपण लोणचं केलेलं आहे आणि या लोणच्याला तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. तर आपले हे चटपटीत लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.